अहमदनगर जिल्ह्याला वरदान असलेले भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. आज अकोले तालुक्याचे आमदार डॉ.किरण लहामटे यांचे हस्ते आज भंडारदरा धरणाचं जलपूजन करण्यात आलं. यावेळी अक्षय आभाळे, शरद चौधरी, सुधीर शेळके, हरिभाऊ फापाळे, पराग वाडगे, केशव वाळे, विनायक धुमाळ, ज्ञानेश्वर चौधरी, सोमनाथ बाळसराफ, जालिंदर बोडके, सहाय्यक अभियंता योगेश जोरवेकर, शाखा अभियंता अभिजित देशमुख हे उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
अकोले तालुक्यातील सर्व धरणं भरलेली आहेत आणि अकोले तालुक्यातच नव्हे तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे. कारण अमृतवाहिनी प्रवरीवरचं भंडारदरा धरण, निळवंडा धरण हे संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवते. तसंच मुळा नदीवरचं आंबी धरण असेल, पिंपळगाव खांड धरण असेल किंवा मुळा धरण असेल, याच्यामुळं मुळामाई पण नगर जिल्ह्याची तहान भागवते आहे. आणि आमच्या आढळा परिसरातील जी धरणं आहे, मग आढळा धरण असेल किंवा सांगवी पाडोशीचे धरण असतील, ही सगळी धरणं ओव्हरफ्लो झाली तर एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. खरं तर मधल्या काळामध्ये खूप पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या पर्जन्यवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसान झालंय, परंतु एक वेळेला कोरडा दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ परवडला अशी परिस्थिती सगळीकडे राहते आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्या पटीत अकोल्याला निसर्गानं सावरलंय आणि खरं तर निसर्गाची कायम कृपा ह्या अकोले तालुक्यावरती राहिली आहे. आणि म्हणून आज मुळा खोऱ्यातील ज्या धरणांचं जलपूजन झालं, आढळा खोऱ्यातील जलपूजन झालं आणि आता ह्या अमृतवाहिनी प्रवरेवरचं जे भंडारदरा धरण आहे त्या हे नुसतं धरण पिण्याची तहान भागवतोय अशातलं नाही, शेतीची तहान भागवतोय अशातलं नाही, तर याच्यामुळं आमच्या भंडारदरा परिसरामध्ये पर्यटनातूनही मोठा रोजगार निर्माण होतोय. म्हणून हे धरण भरणं, ओव्हरफ्लो होणं आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून निसर्ग देवतेचं मनापासून आभार मानतो. अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या. ही अमृतवाहिनी प्रवरा ही रतनगडापासून सुरू होते आणि संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवत पुढे जाते. खरं तर या निसर्गानं जे आम्हाला दिलंय, मग हरिश्चंद्रगड परिसर असेल, रतनगड परिसर, कळसुबाई परिसर असेल किंवा तिकडं विश्रामगड परिसर असेल, पट्टा किल्ला परिसर असेल, ह्या सगळ्या परिसरातून ज्या नद्या येतात ते ह्या तालुक्याला, ह्या मतदारसंघाला समृद्ध बनवत आहेत. म्हणून ह्या सर्व नद्या म्हणजे आमच्या आया आहेत, यांचे मनापासून आम्ही आभार मानतो की अशीच समृद्धी आमच्या तालुक्याला राहू द्या. वरुण देवतेचे आभार मानतो, अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या. निसर्ग देवतेचेही आभार मानतो, निसर्ग देवतेची अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या, असाच हा निसर्ग फुलू द्या, धरणं भरू द्यात आणि परिसरामध्ये जे काही पर्यटक येत आहे त्यांची जी मनशांती इथं होते, मला वाटतंय महाराष्ट्रातलं, देशातलं, जगातलं जे काही दुसरं काश्मीर असेल तर ते हे भंडारदरा परिसर आहे, हा अकोले तालुका आहे आणि म्हणून निसर्गानं नटलेला हा तालुका हा सगळ्या महाराष्ट्राला, देशाला साथ घालतोय आणि आज त्यामुळे आपण सगळे निसर्गाच्या सानिध्यात आलो, भंडारदरा जलपूजन केलं. मनापासून सगळ्यांचं धन्यवाद.